नमस्कार मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण एका अतिशय पवित्र काळात प्रवेश केला आहे. मार्गशीर्ष महिना, भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत प्रिय महिना आणि व्रत उपवासांनी भरलेला. या महिन्यातील दोन सर्वात महत्त्वाच्या एकादशी, उत्पन्ना एकादशी आणि मोक्षदा एकादशी. शास्त्रांनी सांगितलं आहे की या काळात सत्यनारायण पूजा आणि एकादशी व्रत केल्याने अखंड पुण्य प्राप्त होते. मोक्षदा एकादशीचं विशेष महत्त्व, कारण या व्रताने पापांचा नाश होतो, सुख समृद्धी मिळते आणि आपल्या पूर्वजांनाही मोक्ष प्राप्त होतो. यावर्षी मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशी एक डिसेंबर रोजी येत आहे. चला तर ऐकूया तिची एक पावन पौराणिक कथा. एकदा वैखानस नावाच्या राजाला स्वप्नात दिसतं त्याचे पूर्वज नरकातील यातना सहन करत आहेत. राजा घाबरून जागा होतो. समाधानाचा मार्ग शोधत पुरोहितांकडे जातो. पुरोहित सांगतात, राजन, पर्वत मुनींच्या आश्रमात जा, तेच तुला योग्य मार्ग दाखवतील. राजा मुनींकडे जातो. ध्यानातून पाहून मुनी म्हणतात, तुझ्या पूर्वजांनी आयुष्यात केलेल्या पापांमुळे ते यातना भोगत आहेत. राजा विचारतो, उपाय काय? मुनी सांगतात, तू पूर्ण श्रद्धेने मोक्षदा एकादशीचे व्रत कर, याच्या फलाने तुझ्या पूर्वजांना निश्चितच मोक्ष मिळेल. राजा आपल्या संपूर्ण परिवारासह भक्तिभावाने व्रत पाळतो. त्याच्या श्रद्धेने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी राजाच्या पितरांना सद्गती प्रदान केली. हीच मोक्षदा एकादशीची पावन कथा. संत ज्ञानेश्वर महाराज सुंदर सांगतात, जसं जुना वस्त्र सोडून नवीन वस्त्र धारण करतो, तसंच आत्मा देह सोडून नवशरीर धारण करतो. वय वाढत, शरीर थकू लागतं. मृत्यू हा फक्त देहाचा अंत, आत्म्याचा कधीच नाही. ज्यांचे निधन अकाली किंवा अपघाती होते त्यांच्या आत्म्यांना शांती मिळत नाही, ते भटकत राहतात. म्हणूनच घरातील कुणाचेही निधन अशा परिस्थितीत झाले असल्यास मोक्षदा एकादशीचे व्रत अवश्य करावे. यामुळे दिवंगत आत्म्यांना शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. रामकृष्ण हरी.